जमीन भूसंपादनाचा मोबदला शेतकऱ्यांना मिळावा यासाठी मनसेने mangaon तहसील कार्यालयाबाहेर 26 जानेवारीला उपोषण करण्यात आले. mangaon तालुका अध्यक्ष चिमन सुखदरे यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण केले गेले. गेल्या अनेक वर्षांपासून भूसंपादन कार्यालयात mangaon येथे सहमती देऊनही जमिनीचा मोबदला शेतकऱ्यांना मिळत नसल्याने हे उपोषण अधिकारी व प्रशासनाच्या विरोधात करण्यात आले होते. मात्र mangaon तहसीलदारांच्या मध्यस्थीने उपोषण तात्पुरते मागे घेतले. या उपोषणाला जिल्हाध्यक्ष देवेंद्र गायकवाड यांनीही भेट दिली. अनेक शेतकरी येऊन आपल्या व्यथा यावेळी व्यक्त केल्या. यापुढे 8 दिवसांमध्ये शेतकऱ्यांचा मोबदला मिळाला नाही तर मनसेच्या पद्धतीनं खलखट्याक आंदोलन करण्यात येईल असं मत यावेळी उपोषणकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आलं.
गावकर, वानखेडे माझ्या विरुद्ध निकाल दिला. त्यांनी पेपर बाईक पण चेक केला न करता त्यांनी माझ्या विरुद्ध निकाल दिला होता. तरी मी तिला सांगितलं, मॅडम चेक करा, 1976ची नोंद चेक करा, थोडे अस्पष्ट आहे ते तुम्ही जाऊन तहसीलला कार्यक्रम जाऊन बघा. तर तिने बघितलं नाही, डायरेक्ट माझ्या विरोधात निकाल दिला. माझे वकील म्हणजे कुठला तुम्ही हा निर्णय देता, तुम्ही निकाल बघा, 1956ची नोंद आहे, 1976ची नोंद आहे.
आज एक दिवसाचं उपोषण होतं. तहसीलदारांच्या मध्यस्थामध्ये आज ते उपोषण मी मागे घेत आहोत. पण शेतकऱ्यांच्या हक्कासाठी जे आज आम्ही बसलो होतो ते समाधानकारक उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. पण ह्या पुढचं जे आमचं मनसे स्टाईल असेल, जे खळखटाक असेल, ह्या ज्या संबंधित अधिकारी ज्या असतील त्यांना खळखटाक काय असतं मनसे हे दाखवण्यात येईल. आणि शेतकरी हा महाराष्ट्राचा कणा आहे आणि अशा महाराष्ट्राच्या कण्यावर जर अन्याय हे अधिकारी मुजोरी करत असतील तर यांना खळखटाई दाखवल्याशिवाय मनसे शांत बसणार नाही.
<clears throat> भूसंपादनाच्या नियमानुसार शेतकऱ्यांना मोबदला मिळत नाही याच्यासाठी केलेल्या उपोषणाचं आज एक दिवसीय उपोषण होतं. ते आता तहसीलदारांच्या मध्यस्थीने आम्ही सोडलेलं आहे. पण याची पुढची भूमिका अशी आहे की हे उपोषण फक्त एक दिवसाकरता असल्यामुळे आम्हाला त्याच्यात न्याय मिळाला नाही, समाधानकारक उत्तर मिळालं नाही. तरी पण तहसीलदारांच्या म्हणण्यानुसार आम्ही आजचं उपोषण थांबवलेलं आहे. याच्यानंतरचं आमचं आंदोलन उग्र आहे.